रात्रीच्या जेवणात मी पिझ्झा बनवला होता आणि त्यातला एक बेस उरला होता आणि हा प्युअर गव्हाचा आहे आणि तो सुद्धा होममेड आहे.
हा
इतका फ्रेश, सॉफ्ट आणि फ्लेक्झिबल होता की ना मला विचार पडला की पॅनमधून काढताना तो मध्येच तुटतोय की सर्वात आधी मी पुदिना, कोथिंबीर, मिरची यांची पेस्ट लावून घेतली.
बेसला काय
त्याच्यानंतर टोमॅटो केचप लावला आणि शिमला मिरचीचे तीन प्रकार मी कट कट करून ठेवलेले होते. त्याचबरोबर कांदा सुद्धा होता.
होममेडचा
हा सर्वात मोठा फायदा आहे की आपल्याला पाहिजे ते इन्ग्रेडियंट आपल्या मनानुसार आपण टाकू शकतो. तसं की मी बटरच्या ऐवजी तूप वापरलं आणि भाज्या मी पाहिजे त्या घेतल्या आणि हवं ते चीज टाकलं. दोन मिनिटं पिझ्झाला वाफ काढून घेतली आणि माझा पिझ्झा रेडी झाला.
टाकलं.
इथे स्वरचा मध्ये मध्ये हात येत होता, कारण की त्याच्या टिफिनसाठी मी बनवत आहे.
नॉर्मल जो
पिझ्झा बेस मार्केटमध्ये मिळतो तो तर मैद्याचा असतोच आणि किती जाड असतो तो, आपल्या शरीराला सुद्धा खूप हानिकारक आहे. आणि हे असला गव्हाचा असेल तर किती बेस्ट ना, मुलांना सुद्धा खायला एकदम इझी आणि एवढा क्रिस्पी झालेला. मध्ये सुद्धा फ्रेंड्सला माहीत झाले आत काहीतरी टिफिनमध्ये स्पेशल असणारच.
ला.
भेटूया पुन्हा अशाच मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.